रत्नागिरीत आषाढी वारीचं आयोजन. शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर अशा संकल्पनेतून रत्नागिरीतून निघाली वारी. प्रत्यक्ष पंढरपूरला वारीत जाणं शक्य नसलेल्यांसाठी रत्नागिरीमध्ये आषाढी वारीचं आयोजन. वारकरी भाविक पारंपरिक वेशात टाळ मृदंग पताकांसह झालेत सहभागी. विठ्ठलाच्या नामघोषानं दुमदुमली रत्नागिरी. माळनाका परिसरात वारीचं गोल रिंगण.
ओम रामकृष्ण. प्रतिवर्षाप्रमाणे हे चौथं वर्ष आहे आपल्या वारीचं. रत्नागिरीमध्ये आपल्या आषाढी वारी हे आता चौथं वर्ष आहे. प्रति पंढरपूर समजलं जाणारं आपल्याकडे रत्नागिरीमध्ये 100 वर्षापासून जुनं विठ्ठल मंदिर आहे. या विठ्ठल मंदिराची आम्ही अशी व्याख्या करतो की हे भक्ती मंदिर आहे आणि त्या ही वारी चालू होते ते भक्ती शक्ती मंदिर आहे. ज्या वारकऱ्यांना दरवर्षी पंढरपूरला जायला जमत नाही, अशा वारकऱ्यांसाठी या वारीचं आयोजन केलेलं आहे. 700-800 वर्ष आपली वारीची परंपरा आहे आणि अनेक जुने जे नागरिक आहेत त्यांना वारीसाठी जाता येत नाही, अशा नागरिकांसाठी, अशा भाविकांसाठी, अशा वारकऱ्यांसाठी या वारीचं आयोजन केलेलं आहे. हरिओम.